श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, मी ब्लाऊज पीसचे हे तुकडे घेतलेले आहेत. ह्या 3 पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. या पट्ट्या 4-4 इंचाच्या घेतलेल्या आहेत. त्याचे आपण फ्रिल तयार करणार आहोत व हे 2 गोल मी घेतलेले आहेत कट करून ब्लाऊज पीसाचे. ते आपल्या ताटाच्या मापापेक्षा 1-1 इंच साईडनी जास्त घेतलेले आहेत. आपल्याला रुमाल हा ताटाच्या मापापेक्षा थोडा मोठा कट करायचा आहे, म्हणजे त्यामध्ये आपण सामान वगैरे ठेवलं ताटात की ते व्यवस्थित झाकले जातं. खूप सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला ताटावरचा रुमाल शिवून दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. हे पहा, हे आपण 2 गोल एकमेकांवर ठेवून शिवून घेतलेले आहेत. याला आपण आता 8 लेस बसून घ्यायचे आहेत, उभे आडवे असे 8 लेसच्या रेषा येथे शिवून घ्यायच्या आहेत. हे पहा, हे आपण एक बसवलेलं आहे. आता आडवी बसवायची आहे व त्याच्यामधून आपण परत एकदा एकदा अशी लेस बसवून घ्यायची आहे. हे पहा, ही झाली दोनदा आणि अजून 2 वेळा असे आपल्याला हे पूर्ण 8 वेळा याच्यावरती लेस बसवून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, आपण याला फक्त लेसचा खर्च केलेला आहे, बाकी आपल्याला याचा काहीही खर्च नाही आहे. हा ताटावरचा रुमाल आपण रुखवतावरसुद्धा ठेवू शकतो, नैवेद्याच्या ताटावरसुद्धा ठेवू शकतो. आपण ताटावर रुमाल ठेवण्यासाठी विकत रुमाल आणत असतो, ते विकत आणण्याऐवजी घरच्या घरी रुमाल कसे तयार करायचे याचे 20 ते 25 प्रकार मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. आपल्या चॅनलवरती ताटावरचे रुमाल Samiksha fashion creation असं सर्च करा, म्हणजे मी जेवढे रुमाल शिवलेले आहेत ते सर्व रुमाल एकाखाली एक तुम्हाला दिसतील, त्याचे सर्व व्हिडिओ एकाखाली एक तुम्हाला दिसतील. हे पहा, हे असे आपण टिप मारून घ्यायचे आहे लेसला. इथे तुम्हाला जो कलर आवडेल त्या कलरची लेस शिवून घ्या. गोल्डन कलरची तुमच्याकडे लेस असेल तीही तुम्ही शिवू शकता. माझ्याकडे गुलाबी कलरची लेस होती म्हणून मी तीच शिवून घेतलेली आहे. हे पहा, हे असे आपण 8 रेषा लेसच्या घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या ज्या 4-4 इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत त्या एकमेकींना शिवून घेणार आहोत व खालच्या साईडनी त्याला फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत.
खूप सोप्या पद्धतीने घरच्या घरी ताटावरचा रुमाल कसा तयार करायचा याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. वेगवेगळ्या डिझाईनचे आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत, कापडसुद्धा वेगवेगळं आहे. आपल्याकडे जे मोठे ब्लाऊज पीस येतात त्यातले कापड शिल्लक राहिलेले असते, ते कापड आपण घरात असेच ठेवून देतो किंवा फेकून देतो. ते फेकून न देता त्याचा रियूज करा. खूप सोप्या पद्धतीने आपण ताटावरचे रुमाल शिवू शकतो वेगवेगळ्या डिझाईनचे. मैत्रिणींनो, मी ब्लाऊज पीसपासून वेगवेगळ्या प्रकारचे दरवाजासाठी तोरण तयार करून दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. व्हिडिओ आवडले तर कमेंट करून सांगा. हे पहा, हे असे आपण एक साईडने फोल्ड करून घेतलेलं आहे. आता आपण याची झालर तयार करून कापडावरती शिवायची आहे. हा गोल मी कट करून घेतलेला आहे. आपण आता कापडावरती हे असे शिवून घेऊ. याची एक साईड दुमडून घ्यायची, त्यानंतर आपण कापडावरती त्याच्या चुन्या पाडून घ्यायच्या. तुम्हाला आधी जो चुन्या पाडून शिवायचं असेल तर तुम्ही तसं शिवू शकता, पण मी कापडावरती चुन्या पाडून घेते. हे पहा, या अशा कापडावरती चुन्या पाडून घ्यायच्या आहेत. खूप सोप्या पद्धतीने आणि सुंदर असा ताटावरचा रुमाल आज मी तुम्हाला तयार करून दाखवलेला आहे. मैत्रिणींनो, नवरात्रीसाठी वेगवेगळ्या रंगाचे मंगळसूत्र आपण विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तेही तुम्ही पहा. डेली यूजसाठी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र कसे तयार करायचे त्याचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, या पद्धतीने आपण ही फ्रील अशी शिवून घेतलेली आहे. आता तिची टोके आपण एकमेकांवरती ठेवून शिवून घ्यायचे आहेत, म्हणजे ती झालर व्यवस्थित दिसते. खूप सुंदर असा मी ताटावरचा रुमाल आपल्या चॅनलवरती तयार करून दाखवलेला आहे. मैत्रिणींनो, साड्यांना घरच्या घरी गोंडे कसे तयार करायचे याचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ तुम्ही पहा, तुम्हाला ते व्हिडिओ खूप आवडतील. हे पहा, हे आपण रुखवतावर ठेवण्यासाठी दरवाजासाठी तोरण वेगवेगळे आणतो, ताटावरचे रुमाल आणतो. ते ताटावरचे रुमाल न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सपोर्ट करा व जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा व कमेंट करून नक्की सांगा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. कसा वाटला हा ताटावरचा रुमाल. याला फक्त आपल्याला लेसचाच खर्च आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.